मास्क आहे मास्क.
ही हादरवून टाकणारी दृश्य आहेत जव्हारच्या dabhosa धबधब्यातील. एकशे वीस फूट उंचीवरून उड्या मारण्याचा अतिउत्साह या तरुणांच्या जीवावर बेतलाय. यात एकाचा मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी आहे. नेमकं काय झालं पुन्हा एकदा पाहूयात.
मास्क आहे मास्क. जोएब.
जव्हारमधला प्रसिद्ध dabhosa धबधबा नेहमीच पर्यटकांची वर्दळ असते. इथंच मीरा रोड आणि काशीमीरा परिसरातील माज शेख आणि जोएफ शेख हे मित्रांसोबत आले. डोहातील पाण्याचा अंदाज नसणं, डोहाची खोली न जाणता पोहण्याची क्षमता कमी असतानाही एकशे वीस फूट उंचावरून त्यांनी उडी मारली आणि स्टंट करून व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न त्यांच्या जीवावर बेतला. यात माज शेख याचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर जोएफ शेख गंभीर जखमी आहे. त्याच्या कमरेला, पायाला आणि मानेला जबर मार लागलाय. जखमी जोएफवर जव्हारच्या कुटीर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पर्यटन स्थळी जाऊन स्टंट करणं खरं तर तरुणाईचं नवं फॅड आहे. पावसाळा जवळ येतोय आणि पावसाळ्यात खरं तर अशा गोष्टी वाढत असतात. त्यामुळंच असं धाडस आणि जीवावर बेततील अशा गोष्टी न करण्याचं आवाहन लोकमतकडून केलं जात आहे. palghar हून राहुल पाटीलसह bureau report, Lokmat dot com.